ए पोरे तू कशाला बसली, उठ की तिथनं.
तुम्ही बसत असताय काय?
मग कोणी बसत असतंय?
अहो माझा भाऊ आला नाही म्हणलं आपणच बसावं.
नंदाकडनं राखी नंदीकडनं राखी बांधून
हे तशी गत
इकडं कोपऱ्यात येऊन बसलाय माझा भाऊ.
गेली.
त्यांना कॅमेरा घेऊन बसायला फोटो काढायला जरा जरा कॅमेरा आहे काढा म्हणलं दिसत ना जरा.
सकाळपासून लय कसं तर वाटत होतं, कोणच नव्हतं येणार म्हणून मला सांगितलं होतं, पण भाऊ आले तर म्हणून आता फ्रेश मूड आहे मला.
हा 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 तर उठ पर पडदेशी बसू दे माझ्यावाला कार्यक्रम करू दे माझा माझा.
ए उठे बाई उठ.
काय ग तुझं एवढं मोठं सजवलं बहिणीनं हॅप्पी रक्षाबंधन लिहिलं इथं.
ती मामीनेच लिहिलंय, मामीनेच लिहिलंय.
हॅप्पी लिहिलं नाही कोण लिहिलंय? वातीच्या मायचा राडाच केलं.
ए बाबडे आम्ही दोघी मिळून केले.
होय इकडचा पटा तुम्ही.
कडाचं कडाचं फुलं तर आहे ना काढले ते, मी फक्त नाव लिहिलं.
हा धर बरे कॅमेरा, मग जाऊन बसतो मी तडी तापडीन लगेच.
आणि राखी
हा कोण बघत नाही जवळ.
टोपे टोपे घालून बसा.
इकडे बघ थोडं ने ने इकडे बघ थोडं.
शिवानी सरक बघलं ना?
सर की शिवानी
टोपी आली का सरळ?
तुझ्या
खुशी खाली बस मग आत्यासोबत.
हम्म हम्म.
जरा काय विषय झालाय जरा लांब का शर्ट आहे त्यामुळे जरा मला इन्शर्ट करावं.
<laughs>
नाही तर माणसाने इन्शर्ट करलाय बाबा.
खासदार आहे खासदार.
थांब जरा डावा पाय टाकू दे.
डावा कुठला आहे ते माहिती आहे का तुम्हाला?
आता काय तुला काय हळदीला बसायचं आहे ती टाक ती.
अगं डाव उजवं कळत नाही मला.
त्यांना डावा उजवा कळते का आधी?
ती मोठी पंचायत आहे, तुम्ही लागला मला सांगा.
खात्यान धुत आहे.
त्यांना खातन धुत म्हणावं लागते, ते सुद्धा अवघड आहे आता सांगितलं असतं पण.
खातून देता येईल. हा हा ये इकडच्या बाजूला असं इथं अंग असं बस खाली.
आम्हाला दिसत नाही की.
हा तू हे तू दिसती हा अंग असं दिसता दोघे बस खाली होईल अंग असं म्हणजे कसं जरा
हा बसा खाली तुम्ही.
मी असं ह्याच्यात ठेवते.
व्यवस्थित तुम्ही ठोप मारा जा हो.
हम्म.
म्हणजे तुम्ही जरा शिकला म्हणजे कसं माझं काम सोपं होतंय.
अरे देवा पाणी
पाणी पाणी कशाला काय पाणी टाकून फोडा,
आटून गेलं.
पाणी टाकून घेतली त्यानं सकाळीच.
पाणी टाकून डोक्यात नारळ फोडायचा आहे का माझ्या?
आई थोडस पाणी आण ग.
असू की हाय की बोल.
नाही
इकडे बघा दोघं तोपर्यंत, इकडे बघा
नाही
हा हा
तोपर्यंत.
आटून गेलं ते.
आठवून गेलं, आठवून गेलं.
स्वतःच किटलं.
अहो ताईला धरू द्या तुम्ही,
तुझी मम्मी गेला म्हणून म्हणलं मी जाऊ.
हा जरा,
तरी पण हात लावल्या नाही त्या ताई, तसंच घेऊन बसले त्यांनी.
हा जरा.
ओके.
ए मस्त.
आला एक नंबर आला ना.
उरकत घ्या, उरकत लय उकडा लागले.
लय उकडा लय बेकार. बरं ना माटी असं धनुष्य बाणासारखी खार दिशी तिरकी वरकी आली की पैसे देणार नाही तुला रक्षाबंधन सांगतोय आता. गिफ्ट आणले का इथं?
हे माझं गिफ्ट दिलं ना.
हं?
आधी नाम मारता नाही करत धरा आता लावून नसता
हा
अं? आम्हाला काय माहिती.
असं गंध लाव, गंध लावून नसता.
तो का ती चोर चोर माग
हा थांबा थांबा.
ती चोर चोर माग.
हा.
तो कसं बघते तर चोरानं बघितलं ना.
ओके.
बघा लागतंय काय कसं म्हणजे ना मोकळा व्हायला.
माग चोर बघतो का?
ए चोरा खाऊ नको लाडू.
ला पेढा खातोय, पेढा पेरा पेरा खातोय, कंदी पेढा खातोय.
कवा नका लाडू उचलून चालू केलं त्यानं.
हम्म राखी चांगली आणली का? ए माझी युनिक राखी आणलेली मी. राखी घेऊन यार, मला दाखवा आधी राख्या सगळ्या.
ए राख्या दाखव
बाय दाखव.
ए आमचे आमचे बांधा आधी, मग परत हे
चला सगळं.
ही कोणी आणली?
करा.
गणपती बाप्पा मी आणलाय.
तो आणली काय? बरं बरं बरं.
गणेश गणपती बाप्पा.
राखी दाखव कसली.
बघितलं त्यांनी, दाखवले की.
ए आणा. मी बघितले.
मोबाईल दाखवली काय?
नाही मोबाईल मध्ये.
हा, मग मोबाईल मध्ये दाखव.
अरे
तुला बघ म्हणत नाव मी मोबाईल मध्ये दाखव.
हा हे बघा,
तुम्ही
कुठे येऊन येईल का?
हा ही मी राखी आणली त्या.
ही बहीण आणले, ही
मग मी तुला सकाळी
हो
मी आणले.
काय म्हणलं होतं, ही राखी असली घे म्हणलं होतं मस्त.
हा, मग बघू त्यातल्या बघू कसलं कसलं काय काय अजून.
हो पण ही गणपती बाप्पा आहे ना.
हा, बघू सगळ्या कसल्या डायमंडच्या आणले त्या. हो आईच्या गावात सोन्याची राखी हो.
सोन्याचे ए मग सोन्याला देऊन टाकावं लागते आता.
सोन्याची देऊन टाक पडा दिवशी.
सोन्याचं देऊन टाक. ए चला हात पुढे घ्या.
हा
ए
ए हात तुझा तुझा तुझा.
ए तुझं सर.
आत्यान मामाच म्हणाली पप्पाला.
हा
हाना हाना ठोपू.
हा. तर ही बहीण आली, मोठी काय बहीण आली नाही, मोठी जरा खाऊन खाऊन माजली या,
अयो
त्याच्यामुळे आली नाही ती.
ए
हा, धरा हात धरा, आता नुसता हात धरा, इकडे दाखवा. हा
पैसा काय नाही रे तसं म्हणू नका.
खुशा बाजूला सर तू उठ.
खुशा तू इकडं हो असं.
हो इकडे इकडे इकडे.
असं म्हणल्यावर रागान तर येईल ग पुढल्या वर्षी तरी.
तसं पुढल्या वर्षी नाही, ह्याच वर्षी येणार आहे त्या, पण एक दोन दिवस लेट येणार आहे त्या.
शिवानी सर.
आता कसले पंचायत
थांबा, काय झालं?
हे व्हिडिओ बघून तिला अजून राग येईल. ती दोन दिवसात एक दिवस तर कट होईल.
हम्म.
मग पेढा खायला ए पेढा
ना हो, घरी प्रॉब्लेम आहे ते त्यांच्या.
तसं तसं
लय भारी लावा, पेढा लय भारी लावा.
असं ना.
एकशे चाळीस रुपये पावशेर आहे ते.
हो हो
असं जरा काही चांगला लावा.
ए धरा.
मग स्पेशल मी होण्यासाठी आणलेलं पेढा आहे ते.
हम्म
इकडे बघा, इस्माईल दरबार.
नको मा तिथे ठेवून ये जा.
ए खासच हा.
धर.
ठीक आहे.
थांबा, उठू नका तिथे.
आता घ्या की, धरूनच बसला.
ए, थांबा, थांबा.
केळं झाली जिमला जाताना खायला.
हा
वळवा.
थांबा, ओवळलेलं ठेवा.
बस की मग, थांब.
ही कॅमेरा ठेवलाय त्यामुळे कसं असं उपटून बघावं
ओके
तुला आठवतंय का?
लागतंय.
तुला आठवतंय का छकुलीला पहिल्यांदा बघायला आल्यावर बैलानं किती मोठी केळी आणली
झालं.
झालं घ्या, झालं की
होती?
ए थांबा, उठू नको, उठू नको.
का केळी आणली होती का काय आणलं होतं?
पाया पडा, पाया पडा.
हे झालंय, तेवढंच
रेंजमध्ये केळी आणली होती.
ए ए पाय माझं धर.
असतंय. झालं झालं घ्या.
कुठे गेलं?
झालं बाबा ह्या वर्षी.
ताई ताटात पेड किती ठेवलं होतं?
हा पाच.
हो का, एकच राहिला.
दोन आहेत ते, हो, दोन आहेत ते
ए थांबा, ए थांबा.
हा हा
कोपऱ्यात ना.
ए थांबा थांबा थांबा, फोटो फोटो फोटो.
सुखी राहा, असाच मोठा हो.
हा का एकदा खाली बघा पायापाशी असं डोकं ठेवा.
हा आम्ही काढतो फोटो. ए सर खुश
हा
खुश सर.
सर की बाजूला.
इकडं हो.
थांब थांब थांब. हम्म.
डोकं काय टेका ना काय खाली.
आ, अगं टोपी पडते.
ताट मोकळं ठेवून तस,
आ?
ताट मोकळं ठेवून तस.
एवढं भरलं भरलेलं तर आहे की म्हणा होय.
ताट मोकळं ठेवून ये. ए, मी बा उठलेली
मामा
ए फुलं ठेवली, फुलं ठेवली.
बसले. ए उठलेली बसले रे मी.
मामा एवढं भरलेलं तर आहे ताट.
हा भरलेला आहे बाकी.
अजून काय ठेवायचंय?
ए फुलं ठेवली, दोन फुलं ठेवली.
ए बाच्चा आमच्या संग आहे का ना?
हा वाची आमच्या
ए मी आता काय उठत नाही ना. हा
काय गणपती बाप्पा मोरया, मंगल
मोरया.
मंगल मंगल
मूर्ती मोरया.
खिशातलं पाकिट बाहेर काढा.
गणपती गणपतीची आरती सांगते रे.
होय. हा. आता असं करायला मग लहानपणी तर काय केलं असं?
पळून जात होता राखी बांधून लगेच झटक करणं. आई दोन रुपये देत होती परत मला.
दोनच रुपये फक्त.
फटकं पाकिट आहे काय की?
मी तर गिफ्ट आणले बाबा.
पहिला गेल्या वर्षी माझी चिल्लर चिल्लर नाही का? गेल्या वर्षी लय चिल्लर होती माझ्याकडे.
ए नाही आई ठीक आहे.
हाय चिल्लर माझ्या पाशी आहे.
ए तुझी चिल्लर तुला राहू दे तिकडं. ए चला
निघ नाही ते हरवलं पैसे, पैसे हरवलं,
आता किती निघते?
हा? पैसे हरवले.
हरवलं पैसे.
नाही पाकिटाला चिटकलं चिटकलं
तो नाही ह्याच्यात
हा
पाकिटाला फटत्याला परत काढल्यावर.
यो ही पाचशे आणि ही पाचशे.
आणि एक रुपये.
साडी जर आणली तर तेवढंच गेलं असतं. हा त्यामुळे ही आपलं काहीतरी कमी जास्त करताना होत्या साड्या काय शिकार असत्याला घरात तिच्या.
हा साड्या आहेत त्या चिकर.
हा हा त्यामुळं ही तुला बक्षीस.
ताटात ठेवायचं असते, ताट रिकामं झालं.
बक्षीस नाही, ती ताटाची ओवळणी आहे ती.
थांबा.
हम्म. असं सुखी बाई औ आणि असंच माझं घर,
हो
नवऱ्याला त्रास देत राहतो.
माझं घर असं भरभरून राहू दे होय. हा
होय असंच.
आशीर्वाद आशीर्वाद
तुमच्या आशीर्वाद.
असा तुझा मला आशीर्वाद दे,
बहिणीचा.
आरशोच.
माझा आशीर्वाद कायम तुमच्या पाठीशी आहे. असंच सुखी राहा, आनंदी राहा आणि असंच भरभरून प्रेम मिळू द्या.
मला दे, त्यांना कुठं
आहे, सगळ्यांना नाही, तुला दिलंय, फक्त सांगायला कॅमेऱ्यामध्ये.
सांगायला तर ओके.
आणि मी पण इथं बसलेले आहे की कॅमेऱ्याच्या पाठी, मला पण
हा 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 असं झालं काय.
हा
हा
आशीर्वाद आहे.
म्हणून सगळ्यांना
तर चांगलं वाटलं असंच रक्षाबंधन आपलं काही पाहुणे येते तर तेवढंच एखादा पेढा अजून खातो.
बघा आणि मग जिमला जाते तर
असू दे ग, खाऊ दे ग लेकराला, खाऊ दे ग.
जनात
बरं चला.
ओके हम्म. चला
थांबा थांबा थांबा, आता इथं शेजारी बसा.
ए थांबा. पप्पा
हा.
निघते का नाही?
ओके.
दोन दोन असते, दोन दोन.
ए थांबा.
लय उकडले सर. बसून आले.
राखीला धर.
Slow camera.
नाही थांब जरा.
उलट सुलट.